लाडकी बहीण योजनेत अनेक चुका झाल्या, अजित पवारांची स्पष्ट कबुली. लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांची अनेक प्रकरणे समोर येत आहेत. या योजनेत अनेक चुका झाल्या आहेत. सरसकट सगळ्यांना लाभ देणे चुकीचे होते, अशी कबुली उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी दिली आहे. योजनेतील अर्जाच्या पडताळणीचं काम सुरू असून यापुढे फक्त गरजू आणि पात्र महिलांना लाभ दिला जाईल, असंही ajitpawar यांनी स्पष्ट केलं आहे. ते सोमवारी प्रसारमाध्यमांशी बोलत होते आणि यावेळी ajitpawar यांनी पुण्याचे कारागृह पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांनी हगवणे बंधूंना दिलेल्या शस्त्र परवान्याविषयी भाष्य केले. त्यांनी म्हटलं आहे की पुणे शहरात अशा प्रकारे कोणाकोणाला शस्त्र परवाना देण्यात आला हे तपासलं जाईल. मधल्या काळात मी बीडचा पालकमंत्री झालो तेव्हा अशा तक्रारी आल्या, तेव्हा तिथल्या एस पींनी फेर आढावा घेतला. अनेकांचे शस्त्र परवाने रद्द करण्यात आले. दोन हजार वीस ते तेवीस कोणाकोणाला लायसन्स दिली गेली याचा तपास करू, त्यांची पार्श्वभूमी तपासली जाईल. ज्यांना गरज असेल त्यांचे शस्त्र परवाने ठेवू, लायसन्स देण्याचा जसा अधिकार आहे तसा तो रद्द करायचाही आहे, असे ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. तसेच निलेश चव्हाण आता पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांनी त्याला पकडून रिमांड मिळवला आहे. आता त्याची चौकशी होऊ दे. त्याच्या घरातील लॅपटॉप, मोबाईल, इतर वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. आता पोलिसांना तपास करू दे, त्यामधून कोणत्या गोष्टी बाहेर येतील ते बघू, असंही ajitpawar यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.